एक महत्त्वाची बातमी समोर येते. नाशिक पश्चिम मतदारसंघामध्ये इच्छुक उमेदवारांमुळे भाजपची डोकेदुखी वाढण्याची शक्यता आहे. भाजप प्रदेश प्रवक्ते प्रदीप पेशकार यांनी निवडणुकीची तयारी सुरू केली आहे आणि त्यांनी विधानसभेसाठी प्रचार सुद्धा सुरू केलाय. सध्या नाशिक पश्चिम मतदारसंघामध्ये सीमा हिरे आमदार आहेत आणि त्यामुळे सीमा हिरे, प्रदीप पेशकार, लक्ष्मण सावजी, दिनकर पाटील, शशी जाधव यांच्यासह भाजपचे अनेक नेते पश्चिम मतदारसंघातून इच्छुक असल्याचं कळतंय. त्यामुळे आता तिकिटावरून भाजप नेत्यांमध्ये जुंपण्याची चिन्ह आहेत.
पक्ष म्हटलं की राजकीय कार्यकर्ता म्हटलं की एक महत्त्वाकांक्षा असणं स्वाभाविक आहे आणि त्या अनुषंगाने मी निवडणूक लढवायचं आहे अशा प्रकारची विनंती मी प्रदेशाला केलेली आहे. माझ्या आत्तापर्यंतच्या 15 वर्षाच्या कामाच्या बळावर आणि जनतेतलं काम असेल, जी ज्ञान चतुसूत्रीवर देशाचे राजकारण चालतं, मग त्या अर्थाने गरीब, अन्नदाता, युवा आणि नारी ह्या सगळ्या सेक्टरमधलं काम हे या मतदारसंघामध्ये मी केलेलं आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.